असं एक विकसित विकसनशील असा मंगळवेढा झाला पाहिजे. घराण्याला असा किंवा सामाजिक असा आम्हाला राजकीय वारसा मिळाला नव्हता. मला पण असं एक कुठेतरी निर्माण झालं की बाबा आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. महिलांच्या ज्या अडचणी आहेत त्या आपण समजून घेतल्या पाहिजेत. पाण्यासाठी आधी काहीतरी केलं का, पाण्याच्या खूप अडचणी आहेत. प्रत्येक मुलगी पण शिकली पाहिजे. मुलगी ते म्हणतात ना, मुलगी शिकली तर प्रगती झाली. आमचा चेहरा पूर्ण सगळ्याच्या घरापर्यंत पोहोचलेला आहे. कुठल्या पक्षात नसताना, काही नसताना तुम्ही आम्हाला आर्थिक, सामाजिक प्रत्येक क्षेत्रात तुम्ही तुमच्या रूपाने फुल नाही फुलाची पाकळी तुम्ही मदत करत गेला. लोकांचा विकास झाला पाहिजे एवढं फक्त डोक्यात आहे. त्या
नमस्कार, मी समाधान मनसळे, lok news आपलं स्वागत आहे. सध्या आपण मंगळवेढा नगरपालिकेच्या संदर्भामध्ये अपडेट देतच असतो आणि इच्छुकांपर्यंत पोहोचत असतो, परंतु इच्छुक असा असावा की ते सामाजिक कार्याशी निगडीत असावा आणि तसाच इच्छुक आहेत प्रभाग क्रमांक 10 मधील. ताई नमस्कार.
नमस्कार दादा.
तर मला सांगा की या प्रभाग क्रमांक 10 मध्ये सध्या तुमच्या नावाची चर्चा आहे, परंतु नावाची चर्चा असतेच, परंतु तुम्ही का या प्रभाग क्रमांक 10 मध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरलात तुम्ही?
नमस्कार, मी सीमा सोमनाथ बुरजे. मी नगरपालिकेच्या निवडणुकीला नगरसेविका म्हणून उभा राहण्याची इच्छा म्हणजे जनतेतून मला इच्छा की मी बाबा आजपर्यंत बरेच असे कार्यक्रम घेतले किंवा वेगवेगळ्या माध्यमातून मी महिलांपर्यंत पोहोचले की बाबा आपले कुठलाही आपल्या घराण्याला सामाजिक असा आम्हाला राजकीय वारसा मिळाला नव्हता. पण एक मिस्टरांची इच्छा किंवा मला पण असं एक कुठेतरी निर्माण झालं की बाबा आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, महिलांच्या ज्या अडचणी आहेत त्या आपण समजून घेतल्या पाहिजेत. याद्वारे मी नगरपालिकेत म्हणजे नगरसेविका म्हणून अर्ज भरण्यासाठी तयार झालेली आहे.
पण आता या वार्ड म्हटल्यानंतर ना इथं बरेच कुटुंब आहेत आणि म्हणावे अशी कामं झालेली नाहीत अशी समस्या, तर कुठली कामं झाली नाहीत असं वाटतं किंवा तुम्ही आता या वार्डामध्ये फिरताय बरोबर, आणि कुठलाही तुम्हाला वारसा नाहीये, कुठलाही राजकीय वारसा नाहीये, तशा पद्धतीने तुम्ही कामं करत असताना लोकांकडून काय वाटतं की तुम्हाला कुठल्या कुठल्या प्रमुख समस्या आहेत लोकांच्या?
मी आता या प्रभागात फिरताना मला असं जाणवलं की गोरगरीब बचत गट आपण तयार केले पाहिजेत, त्याद्वारे त्यांना महिलांना घरगुती उद्योग काहीतरी दिले पाहिजेत. मग यातूनच असं डोक्यात निर्माण आलं की आता बऱ्याच अडचणी तर ह्या पाण्यापासून एक 70 ते 75% रोगराई पाण्यापासून येते. मग आम्ही म्हणजे माझ्या मिस्टरांचा माझ्या असं डोक्यात आलं की बाबा ह्यांच्यासाठी आपण काही पाण्यासाठी आधी काहीतरी केलं का, पाण्याच्या खूप अडचणी आहेत. म्हणून आम्ही डोक्यात असा एक निर्णय घेतला की आपण ROचं प्लांट करायचा आणि मोफत ह्यांना पाणी द्यायचं ROचं. याद्वारे महिलांचे एक 70 ते 75% समस्या कमी होतील किंवा दवाखान्यात जाण्याची त्यांची म्हणजे तेवढे तिथपर्यंत जावं लागणार नाही त्यांना, बाबा आपल्या थोडक्यात नॉर्मलमध्ये ते कव्हर होतील असं वाटलं. किंवा शाळेसाठी पण मुलांना आपण म्हणजे जिथं आता सरकारी शाळा आहे तिथं त्यांची सोय करून द्यावी किंवा आपल्या बोलण्यातून त्यांना ऍडमिशन तिथे मिळले पाहिजेत असं वाटलं. होता होईल तेवढी त्यांना मदत झाली पाहिजे असं आमच्या दोघांच्या जरा डोक्यात आल्यामुळं आम्ही ह्यात वाटचालीत पुढे चाललो आहे आता.
आता की या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा माता रमाई असतील, जिजामाता असतील या आणि महात्मा फुले असतील, या समाजसेवकांनी आणि या महापुरुषांनी सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पितो तो गुरगुरतो.
हो.
त्या शिक्षणासंदर्भात तुम्ही असं काय तुमचं असं काय प्लॅनिंग वगैरे आहे काय?
शिक्षणासंदर्भात म्हणजे आम्हाला असं वाटतं की म्हणजे प्रत्येक मुलगी पण शिकली पाहिजे. मुलगी ते म्हणतात ना, मुलगी शिकली तर प्रगती झाली.
बरं. आता ही MPSC वगैरे यातून जातात वगैरे, बरोबर आहे. परंतु महिलांसाठी, मुलींसाठी असं कुठलं छोटे-मोठे व्यवसाय तुम्ही निवडलेले आहेत का, जेणेकरून त्यांचा रोजीरोटीचा प्रश्न तो सुटेल वगैरे?
हो, असं पण आमच्या डोक्यात आलं की बाबा घरगुती पापड उद्योग आहेत किंवा ते आता हॉटेलला वगैरे भाकरी पोहोचवण्याचे पण उद्योग आहेत ना, ते पण महिलांपर्यंत आपण दिले पाहिजेत.
हं.
त्यांची रोजीरोटी चालली पाहिजे रोजची. एक 10 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत त्यांच्या ज्या आर्थिक अडचणी आहेत ना, ते होता होईल तेवढं आपल्याकडून कव्हर झाल्या पाहिजेत, असं एक डोक्यात आहे.
तर विकास म्हणजे काय असतो, की विकास नुसता बाकीच्या गोष्टीचा लाईट असेल किंवा रस्ते असेल, हा विकास नसतो वार्डाचा. परंतु जे कुटुंब आहे त्या कुटुंबांना व्यवसायाच्या संदर्भात माहिती देणे आणि व्यवसाय करायला लावणे, व्यवसाय केल्यानंतरनं त्याचा आर्थिक जे काय दृष्टीनं तो कमकुवत आहे, तो कुटुंब, तो व्यक्ती, ती महिला, तर तिथं कुठं तर ते भरून निघतं आणि कुठंतरी यशाचा मार्ग तिथपर्यंत पोहोचतो.
हो.
पण आता मला सांगा, की या वार्डासंदर्भात किंवा तुम्ही आज निवडणुकीमध्ये उभा राहिलेला आहात, तर कुठले असे प्रमुख तुमचे मुद्दे असणार आहे, की त्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढणार आहात?
लढवणार म्हणजे म्हणजे असं एक विकसित विकसनशील असा मंगळवेढा झाला पाहिजे किंवा आमच्या वार्डात तरी असं झालं पाहिजे, अशी एक इच्छा आहे.
बरं. आता की एक प्रश्न आहे, की तुम्हाला या राजकीय क्षेत्रामध्ये उतरण्यासाठी का उतरावं असं वाटलं आणि का निवडणुकीसाठी तुम्हाला हे करावं?
असं झालं की आता संक्रांतीच्या निमित्ताने बायकांचे आपण हळदी-कुंकाचे कार्यक्रम वगैरे घेतो. त्या निमित्ताने आम्ही आमच्या इथल्या बऱ्याच म्हणजे मला ती आवड पण आहे हळदी-कुंकाची. मला किंवा आमच्या घरच्या सगळ्यांनाच ती कार्यक्रमाची आवड आहे आम्हाला. मग या निमित्ताने आम्ही आमच्या इथल्या बऱ्याच बायकांना हळदी-कुंकाचं निमंत्रण देतो. असं एक डोक्यात आलं की बाबा त्यांच्यापर्यंत आपण एवढं म्हणजे तळागाळापर्यंत आपण पोहोचलोय. मग असं मला म्हणजे कुठेतरी भेटलं तरी महिलांची इच्छा होती की मॅडम तुम्ही आपल्या वार्डातून उभं राहावा, नगरसेविका म्हणून उभं राहावा, आपला आपला वार्ड अजून सुधारेल, प्रगतिशील होईल आपण.
हं.
असं त्यांच्या एक डोक्यातून आल्यामुळं असं वाटलं की आणि त्यांच्या पूर्ण आम्ही असं घराघरात प्रत्येकाच्या आम्ही पोहोचलेलो आहोत.
हं.
कारण कुठे जरी मला एखादी महिला जरी भेटली ना, नमस्कार ताई म्हणते, म्हणजे एवढं की आमचा चेहरा पूर्ण सगळ्याच्या घरापर्यंत पोहोचलेला आहे. मग त्यांच्याद्वारे असं आम्हाला आलं की ताई तुम्ही कुठल्या पक्षात नसताना, काही नसताना तुम्ही आम्हाला आर्थिक, सामाजिक प्रत्येक क्षेत्रात तुम्ही तुमच्या रूपाने फुल नाही फुलाची पाकळी तुम्ही मदत करत गेला. मग आज त्यांची इच्छा झाली की सर्वांद्वारे की तुम्ही नगरसेविका झाला तर ताई आम्हाला चांगलं होईल, आपल्या वार्डात काहीतरी सुधारणा होईल, अशा त्यांच्या इच्छेनुसार आमचं चालू झालं. आणि म्हणजे मिस्टरांकडे येणारे त्यांना त्यांच्याकडे येणारे थोडे राजकीय माणसं आहेत, मग त्यांच्या थोडं बोलण्यात ना असं मला जाणवलं की बाबा आपण पण या क्षेत्रात पडलं पाहिजे.
हं, हं.
त्यामुळे मिस्टरांची पण इच्छा झाली की तू काहीतरी करू शकतेस त्यांच्यासाठी, याद्वारे आम्ही तसं प्रवास चालू केला.
नाही, महिला पुढे आल्याच पाहिजे.
हो.
महिला पुढे येण्यासाठी बरेच महापुरुष असतील किंवा सरकार देखील योजना अंतर्गत महिलांना पुढे करतंय. तर आता म्हणल्याप्रमाणे की तुम्ही या कार्यामध्ये आहात, पण मला एक प्रश्न विचारावासा वाटतो की आता तुम्ही निवडणूक लढवणार ह्यात तर काही दुमत नाही, परंतु तुम्ही अपक्ष म्हणून लढवणार आहात की पक्षाकडून लढवणार आहात, असा कुठला पक्ष आहे काही?
नाही, असं काही नाहीये, कारण आमच्या डोक्यात असं आहे की आपण त्यात पडलोय तर उभा राहणार आहे.
बरोबर.
पक्षाचं काही अजून आमच्या निश्चित नाहीये, कारण म्हणजे आता येत्या ते 4 दिवसात कळते, ते सगळ्या घडामोडी चालूच आहेत.
हं.
तरी फक्त आपल्या डोक्यात एवढंच आहे की आपल्याला विकासासाठी यात पडायचं आहे, लोकांचा विकास झाला पाहिजे एवढं फक्त डोक्यात आहे, त्यासाठी या क्षेत्रात आपण पडणार आहे.
हं.
मग येत्या 4 दिवसात म्हणजे येत्या थोड्या काळातच आपल्याला कळेल की आपण कुठल्या पक्षात आहे काय नाही, कारण हा विकासासाठी मला राजकारणात जायचं आहे एवढं डोक्यात आहे.
बरं. आता एक तुम्ही फार मुद्दा महत्त्वाचा बोलला की महिलांसाठी स्वच्छता वगैरे अशा काही ठिकाणी नाही आहे वगैरे, तर त्याच्या संदर्भामध्ये असं काय वाटतं? आता मंगळवेढ्यामध्ये पुरुषांसाठी स्वच्छता किंवा काय गोष्टी आहेत वगैरे, पण महिलांसाठी नाही.
आहेत बऱ्यापैकी. हो.
तर मंगळवेढ्यासाठी मंगळवेढा कसा विकास झाला पाहिजे, कारण मंगळवेढ्याचा म्हणावा असा विकास झाला नाही असं काही जण म्हणतात किंवा फिरल्यानंतर आपल्याला समजतं.
असं हो.
तर मंगळवेढा कसा डेव्हलप झाला पाहिजे आणि महिलांच्या संदर्भात काय केलं पाहिजे, हे दोन प्रश्न काय वाटतात तुम्हाला?
बरोबर आहे. मंगळवेढा तर चांगल्याच प्रमाणे डेव्हलप झाला पाहिजे, विकसनशील तर झालाच पाहिजे आणि म्हणजे आर्थिकदृष्ट्या किंवा सामाजिकदृष्ट्या तो पण प्रगतशील झाला पाहिजे. शैक्षणिक क्षेत्रात पण मंगळवेढा हा बऱ्याच प्रमाणात पुढे गेला पाहिजे, यासाठी पण आम्ही प्रयत्न करीनच. पण असं वाटतं की असं मला एक सर्वे जाणवला की बऱ्याच ठिकाणी पाण्याच्या अडचणी आहेत अजून. आणि या वार्डातून फिरताना त्यांच्या अडचणी मी माझ्यापर्यंत ऐकून घेईन, त्यावर आम्ही काय करू शकतो ह्याच्यावर पण आम्ही विचार करेन.
आता हे वार्डा पुरतं झालेलं आहे, परंतु मंगळवेढा ही भूमी संतांची म्हटलंय, बरेच संत या मंगळवेढ्यामध्ये आहेत, प्रत्येक गाण्यामध्ये आणि देशाच्या काना कोपऱ्यापर्यंत हे पोचलेलं आहे. परंतु मंगळवेढ्यामध्ये संतांच्या संदर्भामध्ये किंवा इथं उद्यानं असतील किंवा इथं उद्योगधंदे असतील किंवा बाकीच्या गोष्टी असतील, त्याच्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
नाही, नाही, मंगळवेढ्याचा विकास तर झाला पाहिजे आणि उद्योगधंदे अजून बऱ्याच प्रमाणात कमी आहेत तिथं, त्याचा भरपूर विकास झाला पाहिजे, कारण प्रत्येक महिलेला हे काम मिळालंच पाहिजे. कारण आता महिला अशी आहे की जी घरी हँडल करू शकते आणि बाहेरचे कामधंदे पण त्यांच्या हँडल करू शकते. या दृष्टीने त्यांच्यात अजून प्रगत झाली पाहिजे किंवा महिलांसाठी आपल्या आता उद्योगधंदे अजून नवीन नवीन चालू झाले पाहिजेत. आता जशी आहेत आपल्यात अजून उद्योगधंदे, पण त्यात पण सुधारणा झाल्या पाहिजेत. मंगळवेढा हा विकसनशील आणि विकसित दोन्हीही झालं पाहिजे, ही माझी एक इच्छा आहे.
एक दोन प्रश्न लास्टचे. तुम्ही ज्यावेळेस निवडून आलात नंतर प्रमुख पहिला मुद्दा महिलांसाठी काय कराल आणि दुसरा मुद्दा वार्डासाठी काय कराल?
महिलांसाठी मला वाटतं की त्यांना रोजीरोटीसाठीच त्यांना कामाधंद्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि वार्डासाठी म्हणलं तर मी वार्डात जे म्हणजे कमतरता जाणवते मला फिरताना, की बाबा ती ती कमतरता मी भरून काढण्याचा माझ्या परीनं भरपूर प्रयत्न करेन.
तर या प्रभाग क्रमांक 10च्या उमेदवार आहेत, तर आपण त्यांच्याशी गप्पा आणि थेट मुलाखत घेतलेली आहे. या ठिकाणी आपण थांबतोय, परंतु येणाऱ्या काळामध्ये याच्या संदर्भामध्ये काय घडामोडी असणार आहे, कशा असणार आहे किंवा राजकीय ध्येयधोरण कशा पद्धतीने असणार आहे, मंगळवेढ्यामध्ये जेवढे काय प्रभाग आहेत त्याच्यामध्ये काय गोष्टी घडणार आहेत, तर आणि ताई कुठल्या पक्षातून उभं राहणार आहेत किंवा ह्यांचे काय ध्येयधोरण असणार आहे हे पण आपण अपडेट देणार आहोत. तर या ठिकाणी आपण आता एकदा थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती.